नमस्कार, Ashwini's Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. उन्हाळा स्पेशल आज आपण मस्त असा अगदी दोन मिनिटात तयार होणारा रिफ्रेशिंग द्राक्षाचा ज्यूस कसा तयार करायची याची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. उन्हाळ्यासाठी मस्त असा रिफ्रेशिंग असं ड्रिंक आहे. बनवायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. दोन मिनिटात बनवून तुम्ही हा तयार करून लगेचच पिऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी ज्यूस बनवण्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम एवढे द्राक्षे घेतलेले आहे. आता एवढ्या द्राक्षामध्ये आपला साधारणतः दोन ते तीन जणांचा ज्यूस आरामात तयार होणार आहे. हे द्राक्ष आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये छान स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण द्राक्षांवरती बरेचसे औषधं हे फवारणी केलेली जाते, त्यासाठी आपल्याला द्राक्षे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आता स्वच्छ धुतलेले जे द्राक्ष आहे ते आपण टाकून घेऊया. तुम्हाला किती प्रमाणामध्ये करायचे आहे तेवढ्या प्रमाणात आपल्याला हे द्राक्ष घ्यायचे आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये दोन ते तीन पुदिन्याचे पाने घालायचे आहे, त्यामुळे छान असा रिफ्रेशिंग आपला जो द्राक्षाचा ज्यूस आहे हा तयार होणार आहे. अर्ध्या लिंबाचा रस टाकणार आहोत. लिंबाचा रस आणि द्राक्षाचा ज्यूस या दोघांचं कॉम्बिनेशन अतिशय भन्नाट लागतं किंवा कुठल्याही ज्यूसमध्ये आपण थोडासा जरी लिंबाचा रस वापरला तरीही त्या ज्यूसची टेस्ट अजूनच वाढते. त्यानंतर पाव चमचा आपल्याला काळं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे एक जलजिराचं पॅकेट होतं, त्यातलीच मी थोडीशी पावडर वापरणार आहे. जर तुमच्याकडे असेल तर वापरा, नसेल तर त्याऐवजी तुम्ही भाजलेल्या जिऱ्याची थोडीशी पावडर या ठिकाणी वापरू शकता. तर साधारणतः पाव चमचा इथे मी जलजिराचं पॅकेट आणि चाट मसाला टाकत आहे, तोही चिमूटभर, जास्त वापरू नका नाही तर त्याचा फ्लेवर अजून बिघडेल, कारण जलजिरामध्येही थोडासा चाट मसाला असतो. आणि अगदी चिमूटभर आपल्याला इथे साधं मीठ टाकायचं आहे. आता द्राक्ष किती आंबट आहे किंवा गोड आहे यानुसार आपण यामध्ये साखर घालणार आहोत. जर आता तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर तुम्ही ह्या साखरेऐवजी मध वापरू शकता. त्यानंतर इथे मी काही बर्फाचे तुकडे टाकत आहे आणि हे बर्फाचे तुकडे टाकून आपल्याला अगोदर असंच फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर पाणी ॲड करायचं आहे, कारण पाणी ॲड केलं तर द्राक्ष जास्त व्यवस्थित बारीक होणार नाही. त्यासाठी अगोदर सुरुवातीला थोडं फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर एक ग्लास पाणी ॲड करायचं आहे. तर या पद्धतीचा आपला ज्यूस तयार झालेला आहे. आता हा आपण लगेचच गाळून घेणार आहोत. तर आपला द्राक्षाचा ज्यूस इथं तयार झालेला आहे. फक्त आपल्याला तो गाळणीने व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे, कारण द्राक्षाचे जे सालं आहे हे जास्त बारीक होत नाही, त्यासाठी आपल्याला तो गाळणीने व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे, म्हणजे पिताना तो घशामध्ये अडकणार नाही. तर आता मी गाळणीच्या मदतीने छान असा गाळून घेणार आहे. तर आता इथे मी हा ज्यूस बनवण्यासाठी एक चमचा एवढी साखर वापरलेली आहे, कारण माझे द्राक्ष मस्त असे गोड होते, त्यामुळे इथे मला साखरेचं प्रमाण जास्त घ्यावं नाही लागलं. जर तुमचे द्राक्ष आंबट असतील तर तुम्ही ते साखरेचं जे प्रमाण आहे हे थोडंफार वाढवू शकता, किंवा जर सा द्राक्ष आपले गोड असतील ऑलरेडी तर यामध्ये साखर वापरण्याची सुद्धा आवश्यकता नाही. तर या पद्धतीने हा जो चोथा आहे हा वरती राहिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला हा काढून टाकायचा आहे आणि आपला जो ज्यूस आहे हा लगेच रेडी झालेला आहे पिण्यासाठी.
तर मस्त असा आपला हा ज्यूस इथे पिण्यासाठी तयार झालेला आहे. यामध्ये आपल्याला कुठलंही एक्स्ट्राचं साहित्य ॲड करायचं नाही, कारण आपण मिक्सरला जेव्हा फिरवत होतो सुरुवातीला त्यातच सर्व साहित्य आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर हा द्राक्षाचा ज्यूस इथं आता पिण्यासाठी तयार झालेला आहे. लगेचच आता आपण आता ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. थोडंसं गार्निशिंग करूया. इथं मी लाल मिरची पावडर आणि मीठ घेतलेलं आहे आणि ग्लासाला थोडासा लिंबू लावून घेणार आहे. त्यामध्ये आता हा ग्लास आपल्याला छान असा घोळवून घ्यायचा आहे, म्हणजे छान अशी रिंग तयार होणार आहे. थोडंसं गार्निशिंग करायचं आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर अशा पद्धतीने मी हा ग्लास आता तयार करून घेतलेला आहे. आता ह्या ज्यूसमध्ये तुम्ही सोडा असेल तर तुम्ही सोडाही वापरू शकता. अर्धा सोडा आणि अर्धा ज्यूस वापरूनही तुम्ही मस्त असं द्राक्षाचं मोजोटो तयार करू शकता. त्याचीही टेस्ट अतिशय भन्नाट लागते. आता उन्हाळाही सुरू झालेला आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये द्राक्षे येतात आणि स्वस्तही असतात. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा हा द्राक्षाचा ज्यूस नक्की ट्राय करून पहा. रिफ्रेशिंग आहे, बनवायलाही अतिशय सोपा आहे, अजिबात जास्त काही मेहनत नाही आहे आणि प्यायला तर अतिशय भन्नाट आहे. तर ह्या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने हा द्राक्षाचा ज्यूस नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.